मित्रांनो, मी Rushikesh Patil आणि स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण जाणार आहोत खांडपे येथे शर्तीला. तिथे आज खूप मोठ्या शर्यती आहेत आणि आज सर्वात मोठी शर्यत म्हणजे mathur आणि बकासूर अशी होणार आहे. तर आपण थोड्याच वेळा खांडपे या मैदानात जाऊ, तर तुम्ही ब्लॉग पुढे पाहत राहा. त्याच प्रकारचे ब्लॉग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली. आणि जर तुमच्या मित्राचा नंतर तुमचा या व्हिडिओमध्ये जर बैलजोडी असली तर ती व्हिडिओ मित्राला शेअर करा. धन्यवाद. तर धन्यवाद मित्रांनो, तुमच्यामुळे माझे आज एक हजार सबस्क्रायबर पूर्ण आले आहेत. तुमचा असा सपोर्ट राहू द्या माझ्या. आम्ही आत्ताच खांडपे खांडपे या ठिकाणी पोचलो आहे. तर बघू शकता, हे बघा बैल म्हणजे आमच्या इथे बांधले आहेत. एवढे आज बैल आले ना, म्हणजे घरचे पडले सगळे आमच्या. तुफान, शिवा, अण्णा, mathur, सूर्या, रुद्रा. तर तुम्ही इकडे बघू शकता की मोफत जेवणाची सोय आहे इथं, बघू शकता. इकडे व्हेज आणि इकडे नॉनव्हेज बघू शकता. पब्लिक पण म्हणजे खूप आले इकडे आज बघा. तर मित्रांनो बघू शकता आत्ताशी वाजला एक, पण पब्लिक बघू शकता किती आले आहे.
नाद एकच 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 फक्त bailgada sharyat. नाद एकच एकच.
तर आता शर्यत झाले आहे आणि आता मी शर्यत जिंकलो आहे. बघा शिवा आणि तुफान.
तर बघू शकता मित्रांनो, इथे mathur आहे. थोड्याच वेळात mathur बैल शर्यत लागणार आहे. तुम्ही बघू शकता, त्याला बघायला इथे किती पब्लिक आली आहे बघू शकता. बघू शकता मित्रांनो, हे बैल इथं आज mathur बरोबर पळणार आहे. बघू त्यांची शर्यत त्यांची. बघू शकता मित्रांनो, बकासूर बैल, पब्लिक बघा.
बघू शकता पब्लिक किती आले, एक लाखाच्या वर पब्लिक आहे इथं खांडपे अड्डा बघू शकता.
बघू शकता भारत आणि ते तीन चार पहिले भारत बैल किती शांत बसलाय बा भारत.
नाही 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 नाही. बकासूर.
जयेश पाटील Sonya बैलवाला, पन्नास पन्नास नंबरवाला. जयेश पाटील Sonya बैलवाला, पन्नास पन्नास नंबरवाला.
अरे जाईल तिथल्या आट्या वाजते mathur ची ही हवा, जाईल तिथल्या आट्या वाजते महबूबची ही हवा. राहुल भाई करतोय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस दावा. राहुल पाटील करतोय दावाना बिंदास लाखाचं बक्षीस दावा.
आता मी ब्लॉगचा एंड करत आहे. धन्यवाद पाहिल्याबद्दल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
जयेश पाटील Sonya बैलवाला, पन्नास पन्नास नंबरवाला. जयेश पाटील Sonya बैलवाला, पन्नास पन्नास नंबरवाला.